आजकाल जुगाडच्या नावाखाली लोक काय करतील याचा नेम नाही. नुकताच सोशल मीडियावर एक जुगाड चर्चेत आलाय. कपड्यांना इस्त्री करण्यासाठी एका महिलेने चक्क प्रेशर कुकरचा वापर केलाय. viral video पाहून लोकांना धक्का बसलाय. अनेकांनी महिलेला प्रेशर कुकर वापरल्यामुळे ट्रोल केलाय. शुभांगी पंडित नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओमध्ये पाहू शकता की महिला कुकरमध्ये पाणी टाकून महिला शिट्ट्या होईपर्यंत गरम करते. त्यानंतर गरम कुकरने शर्टला इस्त्री करते. इस्त्रीऐवजी कुकर वापरण्याचा जुगाड पाहून लोक थक्क झालेत. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अनेकांनी व्हिडिओवर टीका केली की प्रेशर कुकरचा असा वापर करणं किती धोकादायक आहे. इस्त्रीसाठी गरम प्रेशर कुकर वापरल्याने भाजण्याची किंवा अपघात होण्याची शक्यता आहे. सोशल मीडिया वापरकर्त्यांनी महिलेच्या कृतीची निंदा केली. गरम वस्तू हाताळताना सुरक्षितता आणि सावधगिरी बाळगण्यावर जोर दिलाय. ही घटना तात्पुरत्या उपायांचा किंवा जुगाडचा अवलंब करण्याच्या धोक्यांवर प्रकाश टाकते, विशेषतः जेव्हा त्यात संभाव्य हानिकारक पद्धतींचा समावेश असतो. हा viral video विशेषतः उष्णता आणि वाफेचा समावेश असलेल्या कार्यासाठी योग्य साधने आणि उपकरणे वापरण्याच्या महत्त्वाची आठवण करून देतो. अपघात आणि दुखापती टाळण्यासाठी सुरक्षा पद्धतींबाबत शिक्षण आणि जागरूकतेची गरज देखील ते अधोरेखित करतात.